Welcome to once to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती दोन हजार सतरा, शिक्षक भरती दोन हजार शिक्षक भरती प्रक्रिया दोन हजार बावीस आणि शिक्षक भरती दोन हजार पंचवीस या तीन भरती प्रक्रिया संदर्भाचे प्रश्न जे आहेत, महत्वाचे प्रश्न, ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ जो आहे खूप महत्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा सगळ्यात महत्वाचा, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, कारण की ही जी माहिती आहे काही अभ्यासधारकांसाठी जे दोन हजार सतराच्या भरतीची वाट बघतायत, जे दोन हजार बावीसच्या भरती प्रक्रियेमधले काही राऊंड जे आहेत त्याची वाट बघतायत आणि जे दोन हजार पंचवीसची भरती प्रक्रिया येणारी जी भरती प्रक्रिया आहे त्या संदर्भातची वाट वाट बघतायत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हे जे समस्या आहे किंवा हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न प्रत्येक अभ्यासधारकाला पडलेले आहेत आणि याच्यावर काही ना काही सोल्युशन निघणं आवश्यक आहे, तरच अभ्यासधारकांचा जो आहे फायदा होईल. त्याच्यामुळे या गोष्टी वरिष्ठ लेवलपर्यंत जाव्या, त्यासाठी जे आहे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर सगळ्यात पहिले कोणकोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत ते बघूया. सगळ्यात पहिला महत्वाचा प्रश्न आहे तो आहे दोन हजार सतराची जी भरती प्रक्रिया आहे त्या संदर्भात. आता काही उमेदवार अजूनही दोन हजार सतराच्या भरती प्रक्रिया संदर्भात जे आहेत तयारी करतायत किंवा ते अजूनही वाट बघून आहेत की दोन हजार सतराची भरती प्रक्रिया जी आहे जिच्यामधल्या काही गोष्टी किंवा काही पदसंख्या जी आहे ती बाकी आहे भरण्याची आणि त्या संदर्भात काय update आहे किंवा काय सद्यस्थितीमध्ये आहे. तर सद्यस्थितीमध्ये बघा, त्या संदर्भात आपण जर विचारणा केली तर त्यावेळेस ऍक्च्युली दोन हजार सतराच्या भरती प्रक्रिया संदर्भात सद्यस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारची update नाहीये. जर शासनाचा विचार झाला दोन हजार सतराच्या भरती प्रक्रियेमध्ये अजून काही ज्या राहिलेल्या गोष्टी आहेत किंवा पदसंख्या राहिलेली आहे ती पदसंख्या भरायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला नवीन परिपत्रक जे आहे पाहायला मिळेल. पण त्या संदर्भातची जी आशा आहे किंवा त्या संदर्भात ज्या गोष्टी आहेत त्या थोड्या धुसर झालेल्या आहे. म्हणजे थोडक्यात जोपर्यंत याचा पाठपुरावा केला जाणार नाही, योग्य पाठपुरावा, तोपर्यंत दोन हजार सतराची जी भरती प्रक्रिया आहे तिच्या ज्या काही गोष्टी असतील त्या पुढे होणार नाही. त्याच्यामुळे जे आहे लवकरात लवकर या संदर्भात पाठपुरावा करावा लागेल तरच दोन हजार सतराचे जे अभ्यासधारक आहेत त्यांना न्याय मिळेल. दुसरी जी महत्वाची गोष्ट आहे ती आहे कंत्राटी भरती प्रक्रिया संदर्भात. तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्र राज्यामध्ये खूप साऱ्या ठिकाणी जे आहेत कंत्राटी विद्यार्थ्यांची भरती प्रक्रिया केलेली गेलेली आहे. म्हणजे खूप सारे अभियोगधारक जे आहेत त्यांनी कंत्राटी स्वरूपात स्वतः जॉईनिंग सद्यस्थितीमध्ये करून त्यांची केलेली आहे. कशा संदर्भात? कारण की ज्या ज्या ठिकाणी शिक्षक उपलब्ध नव्हते त्या ठिकाणी जे सेवानिवृत्त शिक्षक होते एक तर त्यांना नियुक्त केलेलं आहे किंवा मग कंत्राटी भरती प्रक्रिया जी आहे ती राबवण्यात आलेली होती. त्याच्यामुळं जे विद्यार्थी कंत्राटी भरती प्रक्रियेसंदर्भात नियुक्त आहेत अशा विद्यार्थ्यांनी जर समजा यांची जर पदसंख्या रिक्त झाली तर त्यावेळेस मात्र जास्तीत जास्त पदांसाठी शिक्षक भरती होऊ शकते. त्याच्यामुळे कंत्राटी भरती प्रक्रियेचा प्रश्न जो आहे तो सुद्धा खूप महत्वाचा आहे. तिसरा महत्वाचा जो प्रश्न आहे तो आहे दोन हजार बावीसचा. आता ज्या विद्यार्थ्यांनी tait exam दोन हजार बावीस दिलेली आहे त्यांच्यासाठी माहिती अशी आहे की tait तुम्हाला माहित आहे, tait exam दोन हजार बावीस दोन टप्प्यात राबवण्यात आली. म्हणजे ऍक्च्युली परीक्षा झाली, नोटिफिकेशन आलं दोन हजार बावीसला, परीक्षा झाली फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये आणि नंतर या परीक्षेचा निकाल लागला आणि नंतर ही परीक्षा झाल्यानंतर शिक्षक भरती प्रक्रिया सुद्धा राबवण्यात आली दोन हजार तेवीसची. तर शिक्षक भरती दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये जे काही उमेदवार निवडले गेले, काही उमेदवारांची निवड फेज वनमध्ये झाली, काही उमेदवारांची निवड फेज टूमध्ये झाली, तरी सुद्धा या भरती प्रक्रियेचे काही राऊंड जे आहेत अजून बाकी आहेत. उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल तुम्ही जर आता बघितलं असेल तर आता सद्यस्थितीमध्ये लागलेला जो राऊंड होता तो होता उर्दू कन्वर्ट राऊंड जो आहे तो, तर उर्दूचा राऊंड लागला, पण अजून याचे काही दोन तीन गोष्टी बाकी आहेत, त्या कोणत्या आहेत बघ सांगतो मी तुम्हाला दोन हजार बावीसच्या भरतीच्या. पहिली जी गोष्ट आहे ती आहे माजी सैनिक कन्वर्ट राऊंड तो, नंतर रिक्त अपात्र गैरहजर जागा त्याचा जो राऊंड आहे तो, आणि नंतर दहा टक्के पद कपात करण्यात आलेल्या जागा होत्या फेज वनमध्ये, तर त्या संदर्भात सुद्धा जे आहे तर या गोष्टी बाकी आहेत दोन हजार बावीसची जी भरती प्रक्रिया आहे त्या संदर्भातला. आता या संदर्भात नेमकी update काय येईल किंवा या संदर्भात काय निर्णय होईल ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल. जर काही गोष्ट किंवा काही update आली तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. पुढचा महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो आहे दोन हजार पंचवीस शिक्षक भरती संदर्भात. काही विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होत्या की सर आमचं वय जे आहे वय वाढलेलं आहे, एज बार झालेले आहे ते, किंवा त्यांनी एज क्रायटेरिया जो असतो चाळीस वर्ष किंवा त्रेचाळीस वर्ष तो पार केलेला आहे, त्यावेळेस अशा विद्यार्थ्यांना एज रिलॅक्सेशन मिळणार का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की जर या विद्यार्थ्यांना एज रिलॅक्सेशन मिळालं नाही तर हे विद्यार्थी भरती प्रक्रियेमधून बाद होऊ शकतात. ठीक आहे. दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे किंवा पुढचा प्रश्न जो आहे तो आहे शिक्षक भरती दोन हजार पंचवीस संदर्भातच, तो आहे registration च्या संदर्भात. काही विद्यार्थ्यांना बदल करायचा आहे, काही विद्यार्थ्यांच्या गो-, काही गोष्टी ज्या आहेत ज्यांनी नमूद केलेल्या tait एक्झाममध्ये त्याच्यामध्ये चुकी झाली होती त्यांना त्या दुरुस्त करायच्या आहेत पवित्र पोर्टलवर, पण ॲक्च्युली त्याच्यामध्ये तुम्हाला कदाचित दुरुस्ती करता येणार नाही किंवा येणार किंवा नाही येणार या संदर्भात जोपर्यंत पवित्र पोर्टलवर registration ची प्रक्रिया सुरू होत नाही आणि कोणकोणत्या गोष्टी एडिट करायला मिळणार हे समजत नाही तोपर्यंत तुम्हाला सद्यस्थितीमध्ये वेट अँड वॉचची भूमिका घ्यावी लागेल. कारण की तुम्हाला जर काही ठिकाणी बदल करायचा असेल तर त्यावेळेसच मात्र तो शक्य होईल, पण मात्र ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यामध्ये तुम्हाला शक्यतो बदल करता येत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो आहे, हा प्रश्न खूप साऱ्या अभियोग्यधारकांचा आहे, तो आहे डॉक्युमेंटसाठी मुदतवाढ मिळणार का? तुम्हाला माहित आहे दोन हजार पंचवीसची जी शिक्षक भरती प्रक्रिया आहे ती जी राबवल्या जाणार आहे त्याच्यामध्ये डॉक्युमेंटची जी तारीख असणार आहे ती तारीख असणार आहे चौदा मे दोन हजार पंचवीस, म्हणजे चौदा मेच्या अगोदरचं तुमचं डॉक्युमेंट असलं पाहिजे. जर चौदा मेच्या अगोदरचं तुमचं डॉक्युमेंट असेल तर त्यावेळेस कोणत्याही प्रकारची हरकत नाहीये आणि पोस्ट पावती असली तरी चालते, डॉक्युमेंट नंतरच असलं तरी चालते. पण काही विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट जर चौदा मे नंतरचे डॉक्युमेंट्स आहेत तर त्यावेळेस मात्र अशा विद्यार्थ्यांना पवित्र पोर्टलवर मुदतवाढ मिळणार का किंवा शासनाकडून यांच्या संदर्भात काय निर्णय येतो ते बघावं लागेल. डॉक्युमेंट संदर्भात मुदतवाढ मिळायला पाहिजे, या विद्यार्थ्यांना मुदतवाढ मिळाल मिळेल किंवा नाही मिळेल या संदर्भात आता येणाऱ्या काळामध्ये कळेल. तर हे सर्व प्रश्न होते दोन हजार सतराच्या भरती प्रक्रिया संदर्भात, दोन हजार बावीसची भरती प्रक्रिया आणि नंतर दोन हजार पंचवीसची जी भरती प्रक्रिया आहे या संदर्भात जे काही प्रश्न होते अभियोग्यधारकांचे किंवा ज्या काही महत्त्व महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहे किंवा या व्हिडिओमध्ये घेतल्या आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत झाले असेल की कोणकोणते जे प्रश्न आहेत उमेदवारांचे आणि ज्यामुळे उमेदवारांची उमेदवारी सुद्धा रद्द होऊ शकते.
आणि एखादा उमेदवार जर शिक्षक होत असेल तर त्याचं भवितव्य सुद्धा अंधारात जाऊ शकतं. त्याच्यामुळे जो आहे हा व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा होता आणि ही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक होतं. I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन मिळेल ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye. तुमचा काय अभिप्राय असेल किंवा कमेंट्स असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा. Thank you so much.